नमस्कार, Maharashtra केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बस थांबण्याची परवानगी असून देखील बस थांबत नाही. गोंदिया बस आगाराचा अजब कारभार. पाटेकुर्रा गावसह अनेक ग्रामवासियांना मनस्ताप, आमदार खासदारांचे अक्षम्य दुर्लक्ष. सडक अर्जुनी तालुक्यातून जाणाऱ्या राज्य क्रमांक 753 या गोंदिया कोहमारा महामार्गावर अनेक गावाच्या समोर असलेल्या बस स्थानकाजवळ आजही बस थांबत नाही असा आरोप आहे. या गावकऱ्यांनी अनेक वेळा आमदार, खासदार आणि संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन दिले आहेत. अनेक वेळ कार्यालयात जाऊन नागरिकांच्या चपला झिजल्या तरी समस्या आजही मार्गी लागल्या नाही. त्यामुळे हे नागरिक आता स्वतः आंदोलन करण्यासाठी समोर आले आहेत.
मी 2015लाच आगार प्रमुख, खासदार साहेब, आमदार साहेब यांना मी या बससाठी विनंती केला होती, पत्र दिला होती. त्यांची रिसिव्ह कॉपी पण माझ्याकडे आहे 2015ची. जे डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला जे शिक्षणा महत्व जे महत्व दिलेलं आहे, शिका आणि संघर्ष करा, संघटित व्हा, त्या माध्यमातून आज इथला विद्यार्थी, जे पाच सहा गाव आहेत आपले, गोंगले, खाडीपार, पाटेकुर्रा, दोडका जांभळी, भुसारी टोला, या गावचे विद्यार्थी 15-15, 20-20 किलोमीटर सायकलला इथून जात असतात, काही पायी जातात, त्यांना प्रेत सुद्धा मिळत नाही, अशी अवस्था आहे. आपल्या या डोक्यावरून एक बस चालत आहे, पण ते बस या ठिकाणी थांबत नाही, यांचा आम्हाला बहुत खंत आहे.
सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम पाटेकुर्रा येथील हा प्रकार असून ST बसचा थांबा देण्यात यावा यासाठी परिसरातील अनेक गावातील नागरिकांनी दिनांक 5 एप्रिल रोजी आंदोलन करण्याचा इशारा निवेदनातून दिला होता. मात्र गेंड्याच्या कातडीचे असलेले कथित प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी निवेदन मिळताच कामाला लागतील असे कधीच होणार नाही. त्यामुळे आंदोलन करण्यासाठी आंदोलनस्थळी नागरिक उपस्थित झाले होते. नेमकं प्रकरण काय? सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम पाटेकुर्रा येथील सरपंच प्रशांत बालसनवार यांच्यासोबत गोंदिया कोहमारा मार्गावर असलेल्या जवळपास 5 गावातील नागरिकांनी त्यांच्या गावासमोर बस थांबावे म्हणून लेखी निवेदन जिल्हाधिकारी यांना दिले होते. त्यात मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन करण्याचा इशाराही दिला होता आणि त्याच अनुषंगाने आज ग्राम पाटेकुर्रा येथील सरपंच प्रशांत बालसनवार यांच्यासोबत राजेंद्र आरसोडे सरपंच खाडीपारसह परिसरातील गावातील नागरिकांनी पाटेकुर्रा येथे बस स्थानकासमोर बस थांबवत नसल्याने आंदोलन करण्याचे ठरवले होते. मात्र ऐनवेळेवर डुग्गीपार पोलिसांनी जिल्ह्यात जमावबंदी कायदा लागू असल्याने आंदोलन करण्यास नकार दिला. मात्र जमावबंदी संपल्यानंतर आंदोलन करावे अशी माहिती पोलिसांनी भ्रमणध्वनीवरून सरपंच यांना दिली. मात्र घटनास्थळी पोलीस आलेच नाही.
आपला गोंदिया कोमारा रोडवर पाटेकुर्रा हा गाव आहे आणि ह्या गावाला जोडून खाडीपार, बोंगले, कुसारी टोला, झुरकू टोला, दोडके जांभळी या गावातील प्रवासी आपल्या इथं येऊन बसकरिता आपल्याला थांबा, इथं सुपर बसचा थांबा आहे नाही आणि आपण इथं सुपर बस थांबाकरिता याच्या अगोदर 2023 मध्ये पत्र दिला होता आणि त्या पत्राच्या नुसार आपल्याला बस थांबायची परमिशन मिळाली होती, पण ते कोणतेही बसेस कोणत्याही प्रकारे थांबत नाही आणि इथून येणारा जाणारा त्रास होतो. इथून कालीपिलीवर बसून विद्यार्थ्यांना जावा लागते. आणि त्याचप्रमाणे आम्ही आज हे आपली जे आम्हाला परमिशन मिळाली होती ते परमिशन दाखवून सर्व बसवाल्यांना विनंती करतो ड्रायव्हर की इथं बस थांबत काऊन नाही आहे. आणि आम्हाला आज आम्ही करत असताना आम्ही पत्रव्यवहार केला होता, आजच्या दिवशी आम्ही असा करतो म्हणून, तर आम्हाला पोलीस स्टेशनमधून जे PI PSI साहेब आहेत, काडे साहेब, याच्या सहकार्य भेटलं आणि त्यांनी जे बस आगार आहेत तिथून बोलून त्यांनी सांगितलं का तुम्ही आता 14-15 तारीख पर्यंत थांबा, तुमची अगर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुम्ही समोरचा पाऊल उचलाल.
दिनांक 10/7/2023 रोजी पाटेकुर्रा या बस स्थानकावर बस थांबण्याची परवानगी गोंदिया येथील बस आगाराकडून मिळाली आहे. मात्र गावकऱ्यांचे आरोप आहे की या ठिकाणी कधीच बस थांबत नाही, त्यामुळे त्यांना काळी पिवळी सारख्या वाहनाचा सहारा घेत प्रवास करावा लागतो. अनेक वेळा गोंदियावरून बसने येणाऱ्या नागरिकांना डव्वा येथे उतरावे लागते. गाव ओलांडून गेलेली बस गावात थांबत नसल्याने पुन्हा या प्रवाशांना 5 किलोमीटरचे अंतर कापत मिळेल त्या साधनाने मागे यावे लागते. शाळकरी मुलींसाठी येथे मानव विकासची बस थांबते, मात्र मुलांसाठी काही साधन येथे उपलब्ध नाही. विशेष म्हणजे एखाद्या वेळी ही बस चुकली तर दुसऱ्या बसची सोय नाही.
माझं नाव साक्षी नरेंद्र कचरे आहे. मी सडक अर्जुनीवरून अपडाऊन करते. मला अपडाऊन करायला खूप त्रास होते. मानव विकासची बसना मी अपडाऊन करते. ती इथे थांबते कधी कदाच, अगर नाही थांबली तर आमचे पास दुसऱ्या बसमध्ये चालत नाही आणि आम्हाला दुसऱ्या तिकडून येण्यासाठी दुसरं काही साधन नाही आहे. ह्या पाटेकुर्रा गावामध्ये बस थांबत नाही, याच्या कारण आम्हाला खूप त्रास होतो आणि कधी साधन नाही मिळाले तर आम्हाला पैदल पायदळ पण जावं लागते. म्हणून ह्या गावात बसाची सुविधा करून द्यावी ही.
निवडणुका आल्या की असे करू तसे करू म्हणणारे कथित आमदार खासदारसह अन्य लोकप्रतिनिधी आश्वासन देतात, मात्र जनतेच्या समस्या अशा समस्या मार्गी लावू शकत नाही, ही शोकांतिका आहे.
मी वायके चौबास सचिन हायस्कूल पाटेकुरामध्ये कार्यरत आहे. मला दररोज अर्जुनीवरून अपडाऊन करावं लागते.
पण ह्या पाटेकुऱ्याला सडक अर्जुनीवरून पाटेकुरा ह्या ठिकाणी म्हणजे अपडाऊन करावं लागते आणि पाटेकुरा ह्या गावामध्ये मोठी 5 ते 12ची ज्युनियर कॉलेज म्हणजे हायस्कूल ते ज्युनियर कॉलेजपर्यंत वर्ग आहेत आणि विद्यार्थ्यांना सुद्धा पळसगाव, मुगडोली, मुंगलेवरून विद्यार्थी येतात आणि ह्या ठिकाणी बस थांबा नसल्यामुळे खूप अडचण होत आहे. तसेच आजूबाजूचे जे परिसरातली लोक आहेत त्यांना सुद्धा फार त्रास होत आहे बस थांबत नसल्यामुळे आणि त्यासाठी हे बसचं आंदोलन करण्यात येत आहे.
पोलिसांनी दिलेल्या सूचनेचे पालन करीत आंदोलनस्थळी जमलेल्या नागरिकांनी रस्ता रोको आंदोलन न करता शांतरित्या बस थांबवून बस चालकांनी कंडक्टर यांना सदर ठिकाणी बस थांबण्याची परवानगी चे पत्र दाखवत आपण या ठिकाणी बस का थांबवत नाही असे विचारले असता बस चालकांनी कंडक्टर चिंतेत पडले. पत्रकारांचे कॅमेरे पाहून पलटी झाले. हात दिल्यावर बस का नाही थांबणार असे बस चालकांनी कंडक्टर म्हणू लागले.
बस थांबत नाही अशी तक्रार आहे, काय सांगाल?
हा गोंदिया डेपोची गाडी तर कोण म्हणते नाही थांबून राहिली, मला सांगा ना आपण हो.
नाही तर तुम्ही
तसं नाही आहे, कॅमेऱ्याने तसं नाही आहे.
ऐका ऐका काकाजी.
आपण हात दिले, गाडी थांबली आहे साहेब.
ऐका ना काकाजी.
गाडी थांबते आमच्या डेपोची.
ऐकून तर-
बाकी डेपोचं मला माहित नाही, गोंदिया आगाराची गाडी सगळ्या गाड्या थांबतात.
नाही तुम्हाला इथं नाही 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 तसं तुमचं नाही.
मी असलं म्हणजे गाड्या थांबतात, बाकीचं मला माहित नाही आहे साहेब. बोला ना हो.
तुम्हाला कटरे साहेबांचे आदेश दिला आहे ना पाटेकुऱ्यामध्ये विनंती बस थांबायचा आहे म्हणून.
गाड्या थांबतात, त्या आधीपासूनच थांबतात आमच्या गाड्या.
आता गेली 3 वर्षेपासून परवानगी असताना देखील जी बस थांबली नाही त्या गावकऱ्यांना मात्र आश्चर्याचा धक्काच बसला. गोंदिया येथील बस आगाराचे प्रमुख एतीस कटरे यांनी देखील बस थांबण्याची परवानगी असल्याचे सांगितले. तशा वाहन चालकांना व कंडक्टर यांना सूचना दिल्याचे त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
पाटेकुरा गावचे सरपंच यांच्याकडून आम्हाला निवेदन मिळालं आहे की पाटेकुरा गावाला STची बस ही थांबल्या पाहिजे व त्यासाठी त्यांनी रस्ता रोको आंदोलनाचा आम्हाला इशाराही दिला व त्या प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. त्यासाठी आम्ही संपूर्ण चालक वाहकांना आपल्या सूचना दिल्या आहेत की पाटेकुरा गावात बस थांबल्या पाहिजे व त्यासाठी सरपंचांना सूचना दिली की आपण एक तिथं विनंती थांबाचा बोर्ड लावावा व त्यासाठी आम्हाला एक नियमानुसार पत्रव्यवहार करावा. दर दिवशी तिथं जे आमच्या MLD आणि ऑर्डनरी बस येतात त्या आम्ही नागपूरपर्यंत जाणाऱ्या संपूर्ण बसेस थांबू अशी आम्ही त्यांना सूचना दिलेली आहे.
मात्र मुजोर वाहन चालक आणि कंडक्टर सदर ठिकाणी बस थांबवत नसल्यामुळे आंदोलन करण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिला होता. पाटेकुर्रा येथे नियमित बस न थांबल्यास पुन्हा रस्ता रोको आंदोलन करू असा इशारा सरपंच व गावकऱ्यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना दिला आहे.
तर आम्ही येत्या 20 तारखेला भव्य मोठा रास्ता रोको आंदोलन, कोणत्याही गाड्या इथून जाऊ देणार नाही, हा आंदोलन आम्ही पुढं करणार आहोत, बस थांबवले नाही तर.